माझा संतोष निशा उतेकर. आमच्या लग्नाला 15 वर्ष झाले आणि आम्ही 15 वर्षामध्ये दुसऱ्या हॉस्पिटल गेलेलो, पण तिथं आम्ही एक महिना आम्ही ट्राय केली, पण काय सक्सेसफुल झालं नाही ते. म्हणून आम्ही यूट्यूबवर आम्ही बघितलं सगळं, त्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो इथे.
मी एक महिना आधी ट्रीटमेंट घेतलेलं होतं डॉक्टरांकडनं, नॅचरल तरीकेने राहायचं, पण मला काही तिकडची ट्रीटमेंट नाही आवडली. त्यामुळे मी यूट्यूबला बघितलं या हॉस्पिटलचं, तर मी इकडे आली. जो मी स्वप्न बघितलं ते माझं चांगलं झालं आणि जे डॉक्टरांनी सांगितलं दवा गोळी घ्यायला ते सगळं मी घेतलं आणि आज मला त्याचा रिझल्ट एकदम पॉझिटिव्ह भेटला आणि आज मी खूप खूप खुश आहे. एवढी खुश आहे ना की मला कधी असं वाटलंच नाही की मी आई बनू शकते, पण मला या दवाखान्यामध्ये येऊन हे असं मनामध्ये मी स्वप्न बघितलं की मी इथे 100% आई होऊ शकते आणि मला डॉक्टरांनी ही आस पण दिली की तुम्ही इथे आल्यावर 4 महिन्यामध्ये तुमच्या मांडीवर आम्ही ही खुशखबरी देऊच करून, आणि खरंच मला इथे भेटली ही खुशी आणि त्यामुळे आम्ही या हॉस्पिटलचे खूप खूप आभारी आहोत. आणि जेणेकरून ज्याला पण मूल नाही आहे त्यांनी कुठे नका भटकू, त्यांनी इथेच या, म्हणजे जेणेकरून आपल्याला इकडे ही आस पूर्ण होईल.